मध्य प्रदेशातील इंदोर या ठिकाणी ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष पंडित विष्णू राजोरिया याने एक अनोखी घोषणा केलेली आहे. आणि ती घोषणा अशी आहे की प्रत्येक ब्राह्मण जोडप्याने किमान 4 मुले जन्माला घालावी आणि 1 लाख बक्षीस मिळवावी, अशी ती घोषणा आहे. आणि हे ब्राह्मण 4 मुलं का जन्माला, लोकसंख्या का वाढवायची आहे, तर त्याने ते कारण द्यायचं आहे की मुलांची संख्या वाढवणं सनातन धर्माची रक्षण करण्यासाठी, आणि तिसरं असं की भविष्यामध्ये भावी पिढीचं रक्षण करण्यासाठी. म्हणजे भावी पिढी म्हणजे बहुजनाचा काय संबंध आहे याच्यात काही नाही. भावी म्हणजे ब्राह्मणांच्या भावी पिढीचं रक्षण करण्यासाठी तरुणांनी किमान 4 मुलं जन्माला घालावी आणि 1 लाख रुपये मिळवावं, अशा प्रकारची घोषणा पंडित विष्णू राजोरे यांनी मध्य प्रदेशामधील इंदोर या गावातील एका कार्यक्रमामध्ये बोलताना केलेली आहे. खरं तर कदाचित उद्या कदाचित भविष्यामध्ये पंडित विष्णू राजोरे यांना याची जाणीव झालेली आहे की बहुजनाची जागृती एक ना एक दिवस बहुजन जागा झालेला आहे. ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या गुलामीतून एक दिवस बहुजन समाज मुक्त होणार आहे, स्वातंत्र्य होणार आहे. तो बहुजन समाज बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, राजमाता अहिल्याबाई होळकर इत्यादी परिवर्तनवादी महापुरुषांच्या विचारानं इथला बहुजन समाज जागा होणार आहे, जागृत होणार आहे, परिवर्तन होणार आहे. आणि त्या जागृतीच्या रेठा वाढला तर ब्राह्मणाच्या भावी पिढीचं रक्षण करण्यासाठी किमान आपल्याकडं संरक्षणापुरतं तर लोकसंख्या असावी, ह्या हेतूनं कदाचित त्यांनी तरुणांना तो संदेश दिला असावा की किमान 4 मुलं जन्माला घालावी आणि 1 लाख रुपये मिळवावं. याच्या अगोदरसुद्धा सरसंघचालक, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक म्हणजे RSचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी सुद्धा ते बरळले होते मागच्या वेळेला की बहुजनाला संदेश दिला की हिंदूंनी आपले अपत्य वाढवावती, आणि त्या संदर्भामध्ये मी त्याच्यावरती प्रखर भाष्य केलेलं आहे. आणि आता हे वर्णव्यवस्थेनुसार ब्राह्मणाच्या ब्रम्हदेवाच्या मुखातून ब्राह्मण जन्माला आले, बाहूतून क्षत्रिय जन्माला आले, नाभीतून वैश्य जन्माला आले आणि पायातून शूद्र जन्माला आले, हे आम्हाला त्यांनी सांगितलं. धर्माच्या नावाखाली खपवलं, पण आता या बाबतीमध्ये बहुजन समाजामध्ये पूर्ण जागृत झालेले आहे. या बाबतीमध्ये विज्ञानानुसार मूल जन्माला घालण्यासाठी स्त्री आणि पुरुषांची आवश्यकता असते किंवा निसर्ग नियमानुसार मग झाडं झुडपं जनावर असतील, मनुष्य असेल, नर आणि मादीच्या संबंधातून अपत्य जन्माला येतं, हा विज्ञान आहे. आणि आता हे ब्राह्मणाला सुद्धा माहीत असून सुद्धा ते आजही वर्णव्यवस्थेला स्वतःच्या वर्चस्वासाठी, बहुजन समाजावर स्वतःचं वर्चस्व राखण्यासाठी वर्णव्यवस्था तर मानतातच. आणि वर्णव्यवस्थेत तर म्हणावं माझं असं सांगावं म्हणणं माझं आहे की खरंच ब्राह्मणांना आपल्या लोकसंख्या वाढवायची असेल तर त्यांनी कुशाल ब्रह्मदेवाला सांगावं.
ब्रह्मदेवाच्या मुखातून ब्राह्मण जन्माला आले आणि ब्रह्मदेवाला सांगावं आणि ब्रह्मदेवाने आपल्या मुखातून पटापटा ब्राह्मण जन्माला घालावी आणि लोकसंख्या वाढवावी. काय साधं सोपं गणित आहे. विष्णू राजोरे, पंडित विष्णू राजोरे यांनी जर ब्रह्मदेवाला विनंती प्रार्थना केली तर ब्रह्मदेव प्रसन्न झाले असते. नक्की त्यांचाच देव आहे ना ब्रह्मदेव. ब्रह्मा विष्णू महेश हे त्यांचे देव आहेत. आणि ब्रह्मदेव निश्चित ब्राह्मणाला बहुजन समाजावर जर तो प्रसन्न नसला तर ब्राह्मणावरती प्रसन्न नक्कीच होईल. आणि मग इकडं समाजाला आव्हान करत असताना इकडं ब्रह्मदेवाला साकडं घालावी. नक्की ब्रह्मदेव त्यांच्यावरती प्रसन्न होऊन ब्राह्मणाची लोक मुलं जन्माला घालेल. अर्थात ब्रह्मदेव आपल्या मुखातून पटापटा ब्राह्मण जन्माला घालतील आणि लोकसंख्या वाढवतील. ब्राह्मणाची लोकसंख्याही वाढील आणि बक्षीसही मिळेल. आणि म्हणून आज सुद्धा ही 3.5% लोकसंख्या असणारी आज देशामध्ये महाराष्ट्रामध्ये 3.5% ब्राह्मणांची लोकसंख्या 3.5% असताना सुद्धा त्यांचंच वर्चस्व देशावरती आहे. अरे राष्ट्रपती जर असला तर राष्ट्रपतीचा सूत्रधार सुद्धा ब्राह्मणच आहे, पंतप्रधानाचा सूत्रधार ब्राह्मणच आहे, न्यायपालिकेचा सुप्रीम कोर्ट न्यायपालिकेचा सूत्रधार सुद्धा ब्राह्मणच आहे, निवडणूक आयोगाचा सूत्रधार सुद्धा ब्राह्मण आहे, खासदार आमदार मंत्री झाले सुद्धा मुख्यमंत्री झाले सुद्धा त्याचे सूत्रधार त्याला संचलन करण्याचं काम हे ब्राह्मणच करतो. इथलं शासन प्रशासनाचं सूत्र सुद्धा ब्राह्मणाच्याच हाती आहे. इथले भारतीय संविधानात ते घटनात्मक संस्था आहे त्याच्यावर सुद्धा प्राबल्य, त्याच्यावर सुद्धा वर्चस्व हे ब्राह्मणवाद्यांचंच ब्राह्मणांचंच आहे. तरी सुद्धा ते लोकसंख्या वाढीसाठी आपल्या मुलांना जन्माला घालण्याचं आव्हान ते देता आहे आणि त्यासाठी त्यांनी बक्षीस लावलेलं आहे. उद्या कदाचित या उद्या कदाचित बहुजन समाजाचा निश्चितच जागृती वाढणार आहे. प्रबोधन आमच्यासारखे कार्यकर्ते आयुष्याचं रान करून जागृत होणार. उद्या हा भारत हा पुन्हा बौद्ध भारत होणार. बहुजन समाज बुद्धांच्या विचारानं, परिवर्तनवादी विचारानं शाणा झाला, जागृत झाला. परिवर्तन झालं तर निश्चितपणे त्यांच्या जागृतीचा रेटा वाढला. त्या जागृतीच्या संरक्षणापासून संरक्षण करणे, स्वतःचा बचाव करण्यासाठी तरी ते आपली लोकसंख्या असावी ह्या हेतूने कदाचित पंडित विष्णू राजोरे यांनी मुलांना जन्माला घालावं, किमान 4 मुलं जन्माला घालावी, 1 लाख रुपये बक्षीस मिळवा अशा प्रकारचं आव्हान केलेलं आहे. नक्की ब्रह्मदेव त्यांचं ऐकील. माझी आव्हान आहे, माझी विनंतीसुद्धा आहे की पंडित विष्णू राजोरे यांनी संबंध ब्राह्मण वृंदाला आम्हाला सांग, ब्रह्मदेव तुमचा आहे. वर्णव्यवस्थेनुसार ब्रह्मदेवाच्या मुखातून ब्राह्मण जन्माला आलेला आहे आणि नक्कीच तुमच्यावरती तो ब्रह्मदेव प्रसन्न होईल. आणि नक्कीच तुम्ही जर साकडं घातलं तर कारण तो त्यांची तुमची प्रार्थना ऐकील आणि ब्रह्मदेव आपल्या मुखातून ब्राह्मण पटा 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 जन्माला घालतील आणि ब्राह्मणाची लोकसंख्या वाढवील आणि ती वाढावी असं तुम्ही, मी काय ब्रह्म विष्णू महेश यांना असं काय मानत नाही. मी माझं स्वतःचं नावच विष्णू साठे होतो. मी विष्णू बदलून मी प्रबुद्ध Prabuddha Sathe झालो आहे आणि बहुजन समाजाला चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान चालवत आहे. म्हणून शेवट करताना म्हणेल की ब्राह्मणांना लोकसंख्या वाढवण्याचा शुभेच्छा देतो आणि त्याच पद्धतीनं ब्रह्मदेवाचा सुद्धा हातभार त्याच्यामध्ये लागावा आणि ब्रह्मदेवानं आपल्या मुखातून ब्राह्मणांची अपत्ये म्हणजे ब्राह्मणांना पटापटा आपल्या ब्रह्मदेवाने आपल्या मुखातून जन्माला घालावं आणि ब्राह्मणांची लोकसंख्या वाढवावी, एवढंच या निमित्तानं सांगावं असं वाटतं.